नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी स्वप्नील गरड. बारामती येथे Ardour Seedsच्या लाईव्ह डेमॉन्स्ट्रेशनवर वेगवेगळ्या भागातून शेतकरी भेट देतात. आज बीडवरूनच अ, युवा शेतकरी आलेले आहेत. त्यांना आपल्या Ardour Seedsच्या महेश या कारल्याच्या वाणाबद्दल काय वाटते ते जाणून घेऊयात. नमस्कार दादा, बीडमधून कुठून आलात?
नमस्कार, मी बीडमधून गेवराई तालुका राहणार, माझं गाव पाचेगाव आहे, तिथून आलेलो आहे. तर ॲक्च्युली आम्ही बरेच आता प्लॉट बघतोय आम्ही कृषी प्रदर्शनमध्ये. तर अ, महेश ही व्हरायटी एकदम जबरदस्त आहे आणि फुटवे ह्याचे चांगले आहेत आणि व्हायरसला कमी बळी पडणारी आहे आणि ग्रीनरी आहे, म्हणजे सेम असा प्लॉट ग्रीनरी आहे, म्हणजे बऱ्यापैकी आम्हाला प्लॉट आवडला आहे. म्हणजे तुम्ही आम्हाला अ, अ, आमच्या भागामध्ये आम्हाला कुठेतरी तुम्ही व्हरायटी आम्हाला अवेलेबल करून द्या आणि आम्ही ही लागवड करू आणि शंभर टक्के एकदा अनुभव घेऊ आणि बाकीच्या शेतकऱ्यांना सुद्धा सांगू.
सर, तुम्हाला इथे सेटिंग कशी वाटते?
सेटिंग एकदम जबरदस्त आहे सर, कारण की आता आपल्या समोरच प्लॉट आहे.
हा,
प्लॉटची ग्रीनरी असेल किंवा व्हायरसचा कसलाच असा अटॅक नाही आहे ह्याच्यामध्ये आणि व्हायरसला कमी बळ बळी पडणारी व्हरायटी आहे वाटतं.
फळ कसं वाटते?
फळ एकदम साईजला एकदम जबरदस्त आहे आणि ग्रीनरी पण आहे हिरवं.
बरं, इतर शेतकऱ्यांना, नवीन जे शेतकरी आहेत, जे कारला लागवड करणार आहेत, त्यांना काय सांगताल तुम्ही?
आम्ही नवीन शेतकऱ्यांना सांगू की आम्ही प्लॉट तर बघितला ॲक्च्युली, तर अ, शेत नवीन शेतकरी बांधवांना कळतो की एकदा आवश्यक एक महेश या व्हरायटीचा एकदा अनुभव घ्या आणि हीच व्हरायटी लावा. धन्यवाद.
धन्यवाद.